नांदेड जिल्ह्यात काल दुपारपासून पुन्हा जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे. नांदेडच्या कंधार लोहा तालुक्यात पहाटेच्या सुमारास ढगफुटी झाल्यामुळे दोन्ही तालुक्यातील वीस गावच्या घरांमध्ये पाणी शिरले आहे. तर रस्त्यावरील वाहन आणि दुकानांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या परिस्थितीची आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी पाहणी केली आहे. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्याशी चिखलीकर यांनी संवाद साधून पूर परिस्थितीची माहिती दिली आहे. घरातून कोणीही बाहेर पडू नये, नदीकाठच्या गावकऱ्यांनी पुढाकार घेत सकल भागातील नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवावे, सर्वांनी सतर्क राहावे अशा सूचना आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी यावेळी केल्या आहेत.
कंधार आणि लोहा तालुक्यासह जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी होत आहे. अक्षरशः ढगफुटीचा प्रकार या ठिकाणी झालेला आहे. आपण हे सगळं दृश्य सगळं पाहू शकतो आणि सगळ्यांना माझी विनंती आहे आपल्या माध्यमातून की घराच्या बाहेर कोणी पडू नये. नदीकाठच्या लोकांचं स्थलांतर गावकऱ्यांनी स्वतः करावं. शासन त्याच्यासाठी अग्रेसिव्ह आहेत. आत्ताच राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांचं माझं बोलणं झालेलं आहे. त्यांनी माननीय जिल्हाधिकारी, माननीय तहसीलदार आणि सर्व यंत्रणेला सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळं सर्व नागरिकांना, सर्व गावकऱ्यांना हात जोडून विनंती आहे की घराच्या बाहेर पडू नका. नदीकाठच्या लोकांना चांगल्या सुरक्षित जागे आपण स्वतः पुढाकार घेऊन आलो. जनावरं सोडू नका आणि शाळा बंद करण्याच्या सूचना माननीय शिक्षणाधिकारी देत आहेत किंवा शाळेमध्ये मुले पाठवू नका, अशा पद्धतीची विनंती माझी आपल्या माध्यमातून सर्वांना.